Shinde गटाचे आमदार अनिल बाबर यांचं निधन झालंय...वयाच्या 74व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. आमदार अनिल बाबर यांचं निधन झालेलं आहे. या क्षणाची एक दुःखद बातमी राजकीय वर्तुळातून येते. शिंदे यांचे विश्वासू अशी ओळख असलेले अनिल बाबर यांचं निधन झालंय. वयाच्या 74व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील जाणून घेऊया. सागर, अनिल बाबर यांच्या संदर्भातली बातमी येते, 74व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. अनिल बाबर यांचं निधन झालंय. शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर यांचं निधन झालंय. शिवसेना शिंदे गटाचे खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते अनिल बाबर. निमोनिया झाल्यामुळे काल दुपारी सांगलीतल्या एका खासगी हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल केलं होतं आणि उपचारादरम्यान त्यांचं निधन झाल्याचं कळतंय. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्याबरोबर उपस्थित आहेत. सागर, अनिल बाबर यांच्या संदर्भातली बातमी कळतीये, अनिल बाबर यांचं निधन झाल्याचं कळतंय, काय तपशील आहेत?
शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे अनिल बाबर हे खानापूर आटपाडी या मतदारसंघातून प्रतिनिधित्व करत होते. गेले काही दिवस त्यांना निमोनियाची लागण झाली होती. त्यानंतर काही प्रमाणात दुर्लक्ष स्वतःकडे केलं आणि त्यानंतर उपचार सुरू केले होते. निमोनियाचा आजार दीर्घकालीन झाल्याने आणि उपचाराला प्रतिसाद कमी मिळाल्याने पहाटे त्यांचं निधन झाल्याची माहिती उपलब्ध होती. मोठा एक धक्का आता शिवसेनेला, एकनाथ शिंदे गटाला मानावा लागेल, कारण की सांगली जिल्ह्यामध्ये एक वर्चस्व असणारे हे आमदार होते. दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये आताची सगळी वेगवेगळी राजकीय परिस्थिती पाहता वेगवेगळ्या ठिकाणी ज्या घडामोडी घडतात अशा परिस्थितीत शिंदेसाठी एक मोठा धक्का मानावा लागेल. आणि आज दुपारी कॅबिनेट बैठकीनंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील अंत्यविधीसाठी जाणार आहेत अशी देखील माहिती उपलब्ध होत आहे.
ठीक, धन्यवाद सागर दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते आणि ही राजकीय वर्तुळातली आणि शिंदे गटासाठी एक धक्का देणारी बातमी, दुःखद बातमी. शिंदे यांचे विश्वासू असलेले अनिल बाबर यांचं निधन झालंय. वयाच्या 74व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला.